तो हॅलो दोस्तो, welcome to my new blog. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती 800 सबस्क्रायबर होण्यासाठी फक्त आणि फक्त 4 बाकी आहेत. तर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, 800 होतील आणि लवकरच आपले 1000 होणार आहेत. आणि इंस्टाग्रामवरती 2 दिवस झालं आपले 1001 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. म्हणजे इंस्टाग्रामवरती झालेले आता 1000. आता वेळ आहे यूट्यूबची. फेसबुकवरती तर आपले 5000 आहेत, कमी होतं फक्त इंस्टाग्राम आणि यूट्यूबला. तर इंस्टाग्रामवरती पण 1000 पूर्ण झाले, आता यूट्यूब बाकी आहे. तुमचं सगळ्यांचं प्रेम असंच राहू दे, लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि 1000 करून टाका, ठीक आहे ना. व्हिडिओ आपण आता जास्त बनवणार आहे, कारण आता काय माहिती आहे का, व्हिडिओ बनवल्यामुळे जे सबस्क्रायबर वाढत आहे त्याचं ना थोडक्यात आम्हाला म्हणजे मला लालच झालेलं आहे. लालच म्हणजे अजून व्हिडिओ बनवेन आणि अजून मला सबस्क्रायबर वाढतील, फॉलोअर वाढतील. आणि हे लालच कशामुळे माहिती आहे का मित्रांनो? आता 2025मध्ये तुमच्याकडे गाडी बंगला नसेल तरी चालेल, पण एक चांगलं सोशल मीडिया अकाउंट आणि त्याच्यावरती हजारो फॉलोअर्स, हा ना, म्हणजे ही काय कमी नाही, एक श्रीमंत माणसाबरोबरच आहे. आणि आजच्या काळामध्ये तुमच्या सोशल मीडिया हँडलवरती 1000 सबस्क्रायबर असणं ही काय कमी श्रीमंती नाही बरं का. तर आता आहे मी दुकानामध्ये, तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओ टाकत असतो, हा ना. तर बघा आता पाठीमागं माल लावायचा चालू आहे, मालची कमी नाही आता आपल्याकडे, टोटली माल लोड झालेला आहे. कारण इथं येता येता दुर्गापूजा, दुर्गापूजामुळे भरपूर गर्दी असतो आणि मार्केटमध्ये लेन्सकार्ट आलेलं आहे, म्हणजे आमचा एक खूप मोठा कॉम्पिटिटर, कॉम्पिटिटर म्हणता येणार नाही, म्हणजे खूप मोठा एक आमच्याच कॅटेगरीमधला एक व्यावसायिक, त्याचा व्यवसाय करायची पद्धत वेगळी आहे, आपली वेगळी आहे, तो काही कॉम्पिटिटर होऊ शकत नाही, पण कुठे ना कुठे थोडाफार फरक पडतो. आणि आपल्याला अजून चांगलं काम करायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे, अजून चांगलं काम करायचं आहे. मार्केटमध्ये कुणीही येऊ आपल्याला काहीच फरक पडत नाही आणि फरक पडू पण नाही. आणि आमच्या शॉपच्या समोर खूप मोठा शोरूम ओपन झालेला आहे, खूप मोठा शोरूम, एकदम आमच्या गेटच्या अपोजिट. मी कधीतरी तुम्हाला दाखवेन कोणत्या तरी व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यामुळे पण आपल्याला अजून खूप मेहनत करायची आहे, खूप चांगलं काम करायचं आहे, कस्टमरसोबत आपलं रिलेशन चांगलं बनवायचं आहे, ज्याच्यामुळे आपले कस्टमर आपलेच राहतील.
लवकरच लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करा. बाकीचं तुम्हाला छोटं मोठं अपडेट देत राहतो. मी जे व्हिडिओ बनवतो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल नसेल कमेंट करून कळवत जावा. आणि डेली ब्लॉगिंग सुरुवात करायचं का? डेली ब्लॉगिंग तुम्हाला बघायला आवडेल का? हा तर डेली ब्लॉगिंग नाही, कारण मी वेळातला वेळ काढून तुम्हाला एक छोटंसं अपडेट देत असतो. पण डेली ब्लॉगिंग केल्यामुळं भरपूर काही अपडेट्स तुम्हाला मिळतील. तुम्ही इंटरेस्टेड आहेत का? तर आमच्याकडे आता कंटेंटची काही कमी नाही, पण विषय असा आहे की आम्हाला वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ बनवायचं म्हणजे कॅमेऱ्याला सोबत घेऊन फिरावं लागतो ना. आता कॅमेऱ्याला सोबत कसं घेऊन फिरायचं? आमच्याकडे कॅमेरामॅन आहे एक. कॅमेरामॅन बनणार का? ही जर कॅमेरामॅन बनल, कॅमेरामॅन बनायला जर तयार असेल ही, तर आपण व्हिडिओ बनवू रेग्युलरली. तर रेग्युलर व्हिडिओ करेल का शूट? तर ती म्हणती कॅमेरामॅन बनतीये, पण ॲक्च्युअली काय माहिती आहे का, हिला इन्स्ट्रक्शन द्यायलाच मला अर्धा तास लागतो. तर व्हिडिओ बनवायला कुठे गेला आम्ही, म्हणलं चल चालू कर कॅमेरा, तर ती कॅमेरा उघडणार, कधी असं पकडणार, कधी असं पकडणार, कधी असं करती, कधी असं करती, कधी असं करती. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, माझा मूड खराब होतो. एवढं पेशन्स लेवल नाही आपल्याकडे कॅमेराबद्दल. कर म्हणलं शूट की कॅमेरा चालू करायचा आणि शूट करायचं. हे बघा, असे सुंदर सुंदर मॉडेल आपल्याकडे उपलब्ध आहेत. ठीक आहे, पण तुम्हाला काही भेटणार नाही. पण 1000 सबस्क्रायबर झाल्यावरती बघू आपण एखादा गिव अवे ठेवायचं का? गिव अवे 1000 सबस्क्रायबर झाला ना, आम्ही ट्राय करू एक चांगले 5 चष्मे, ठीक आहे, चांगल्या क्वालिटीचे, त्याची किंमत जवळपास 1000च्या आसपास.
हाँ.
ठीक आहे, 5 चष्मे आपण गिव अवे करू. ठीक आहे, हे बघा,
कौन सा अच्छा लगा था, पहले वाला ये वाला?
सब अच्छा लग रहा है, ये बहुत अच्छा लग रहा है.
ये अच्छा लगा.
तर आपण गिव अवे करू, बघू आता ते जेव्हा होईल तेव्हा करू.
ये एलवी का है, एलवी का.
आपल्याला या सगळ्या गोष्टी थोडं जमत नाही बरं का, गिव अवे करायचं कसं, काय करायचं, कसं निवडायचं, पण आपण करू. सबस्क्रायबर वाढवायचं म्हणजे सगळं करावं लागतं आहे की नाही? सबस्क्रायबर का वाढवायचं माहिती आहे का तुम्हाला? माहितीच आहे, सबस्क्रायबर वाढवल्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये भरपूर लाभ होतो. सबस्क्राईब करा पटापट 1000 सबस्क्रायबर. आणि 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर आपण मराठीमधून ब्लॉग करायचं का हिंदीमधून ब्लॉग करायचं, हे पण एक मोठा प्रश्न आहे. आणि मनामध्ये आला होता आम्ही कन्नडमधून ब्लॉग सुरुवात करणार आहे. कारण का माहिती आहे का मित्रांनो, त्याचं एक टचअप जे आहे ना ते वेगळंच आहे, है ना. कन्नड़ में ब्लॉग बनने का जो एक मज़ा है वो एक अलग ही है. पता नहीं उसका रिस्पॉन्स कैसे आएगा, लेकिन बहुत मस्त लगेगा, मुझे तो बहुत मस्त लगेगा बनाने के लिए.
बोलो थोड़ा.
ठीक आहे, तर मित्रांनो बघू आपण कन्नडमधनं ब्लॉग बनवायचा ट्राय करू.
थोड़ा ट्रायल दो, ट्रायल.
कन्नड, मराठी हिंदी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंगाली. तर सगळ्या भाषा मिक्स करून आपण बनवू, म्हणजे आपलं कंटेंटचं एक युनिक कंटेंट बनलं आपलं. चार भाषा म्हणून एक ब्लॉगिंग आणि चारही भाषाचे जे ऑडियन्स आहेत ते चार भाषेच्या ऑडियन्सला आपण कव्हर करू शकतो, आहे की नाही? फेसबुकवरती पण आपण आता ब्लॉग टाकायला सुरुवात करणार आहे. बघू काय होतं काय नाही काय नाही, हा ना. थोडंफार कॅमेरा सेन्सेशन आहे, संपलं आहे आता. पण आता तुम्ही लवकर लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण केले तर कॉन्फिडन्स लेवल आपलं थोडंसं जास्त येईल, हा ना. म्हणजे काम करायला आपल्याला काही जास्त वेळ लागणार नाही. खरं खरं सांगतो मित्रांनो, हे काम आहे ना, हे कामाचं मी लक्ष कमी देईन, हे सगळं सांभाळेल हे काम, आणि मी सोशल मीडियावरती जास्त भर देईन, कारण सोशल मीडियाचा वापर करून आपल्याला खूप मोठं दुकान बनवायचं आहे, आहे की नाही? खूप मोठं दुकान बनवायचं आहे, खूप मोठं कंपनीला काम द्यायचं आहे आणि हे सगळं करण्यासाठी पैसे कुठून येणार आहे? एक आशा आहे, एक होप आहे, तुम्ही सगळे सोबत आहे ना, होऊन जाईल काम सगळं. तर ठीक आहे मग, हां, सबस्क्राईब करा लवकरात लवकर. आणि व्हिडिओ कसं वाटतंय, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करत जावा. बाकीचं भरपूर काही अपडेट आहे, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपडेट देतो आता, ठीक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.